तुमचं सुद्धा YouTube channel delete झाला आहे का? नसेल झाला तर लवकरच होईल. असं का म्हणते मी? कारण की यूट्यूबची नवीन अपडेट्स आलेले आहेत, त्यामध्ये बऱ्याच लोकांचे YouTube channel delete झालेले आहेत. मग ते YouTube चॅनल नवीन असोत किंवा जुने असोत किंवा त्या चॅनलवर किती सबस्क्रायबर आहे हे सुद्धा महत्त्वाचं नाही आहे, किंवा तो चॅनल किती मॉनिटाईज झालेला आहे का डिमॉनिटाईज आहे अजून ते सुद्धा महत्त्वाचं नाही आहे. फक्त यूट्यूबच्या नवीन अपडेट्समध्ये जे चॅनल यूट्यूबच्या नियमांचे उल्लंघन करत आहेत ते चॅनल यूट्यूबने डायरेक्ट डिलीट करायचं ठरवलं आहे. फक्त ओरिजिनल कंटेंट असणारेच क्रिएटर इथे यूट्यूबवर राहणार आहेत. कोणते आहेत ते यूट्यूबचे नवीन नियम? चला तर या व्हिडिओमध्ये ते मी लगेच कंटिन्यू सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. यूट्यूब सध्या सगळेच YouTube channel delete करत नाही आहे, फक्त त्यांच्या नियमांमध्ये थोडे बदल झाले आहेत. कम्युनिटी गाईडलाईन्स आणि कमाईचं धोरण म्हणजे मॉनिटाईज पॉलिसी यांमध्ये सर्वात मोठे बदल झालेले आहेत. ते कोणते आहेत ते बदल, ते सगळं महत्त्वाचं आहे. त्या त्यानुसार आपला चॅनल डिलीट होणार की नाही हे त्यावरूनच ठरणार आहे. कम्युनिटी गाईडलाईन्स नियमांचे उल्लंघन यामध्ये स्पॅम, फसवणूक किंवा दिशाभूल करणारे व्हिडिओ. यूट्यूबवर काही व्हिडिओ असे आहेत की जे लोकांची दिशाभूल करतात. काही व्हिडिओ क्लिक बेल्ट वापरून खोटी माहिती देतात, अर्थात लोकांची फसवणूक करतात असे चॅनल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे व्हिडिओ म्हणजे अश्लील आणि लैंगिक सेक्स्युअल कंटेंट हटवण्यात येत आहे. त्याचबरोबर हिंसाचारक आणि धोकादायक व्हिडिओ, हिंसाचारक व्हिडिओ किंवा धमकी देणारे व्हिडिओ किंवा इतरांना हानी पोहोचवणारे व्हिडिओ किंवा तुमच्या व्हिडिओमधून समाजाला चुकीचा संदेश जात असेल तर ते सुद्धा व्हिडिओ यूट्यूब हटवत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाल सुरक्षा, चाइल्ड सेफ्टी. तुमच्या व्हिडिओमध्ये जर लहान मुलांना गैरवर्तणूक दिली जात असेल किंवा लहान मुलांशी चुकीचे तुम्ही काम करून घेत असाल किंवा लहान मुलांच्या संरक्षणाबद्दल जर तुमचे व्हिडिओ नसेल किंवा लहान मुलांचा चुकीचा वापर तुमच्या व्हिडिओमध्ये करण्यात येत असेल तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून काढून टाकण्यात येईल आणि तुमचा चॅनल बॅन करण्यात येईल. त्यानंतर येत आहे की द्वेषयुक्त भाषण म्हणजे हेट स्पीच. तुमच्या बोलण्यामुळे समोरच्याला त्रास होत असेल किंवा दोन गटांमध्ये विषमता निर्माण करणारे तुमचे भाषण असेल तर ते हेट स्पीच म्हणून ओळखले जाते. असे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवरून काढण्यात येत आहे. तुमच्या बोलण्यातून जर समाजाला चुकीचा संदेश जात असेल किंवा तुमच्या बोलण्यातून जर लोकांची मानसिकता बिघडत असेल किंवा त्यांचे त्यांना राग येण्याचे कारण होत असेल तर असे सुद्धा व्हिडिओ यूट्यूबवरून हटवण्यात येत आहे. किंवा काही व्हिडिओ जातीवादीवरून असतात, असे व्हिडिओसुद्धा यूट्यूबवरून हटवण्यात येत आहे. त्यानंतर येत आहे की गोपनीयता उल्लंघन, प्रायव्हसी आणि सेफ्टी. जर तुम्ही व्हिडिओ बनवताना एखाद्या व्यक्तीचा फोटो, आवाज वापरत असाल किंवा त्याच्याविषयी पर्सनल माहिती यूट्यूबवर शेअर करत असाल तर त्याआधी तुम्हाला त्या व्यक्तीची परवानगी घेणे खूप जरुरी आहे. कारण की जर तुम्ही असं करत असाल आणि त्या व्यक्तीने जर यूट्यूबवर तक्रार केली असेल की ही माझी माहिती, पर्सनल माहिती यूट्यूबवर शेअर करण्यात येत आहे चुकीच्या पद्धतीने, तर तुमचा चॅनल डिलीट करण्यात येत आहे.
त्यानंतर आहे कॉपीराईट उल्लंघन. यूट्यूबच्या नियमानुसार जर तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ घेत असाल किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊन त्यामध्ये छोटा मोठा बदल करून जर ते व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करत असाल आणि नव्वद दिवसात तुमच्या YouTube चॅनलवर तीन कॉपीराईट स्ट्रिक आल्या तर तुमचा चॅनल डिलीट करण्यात येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की कमाईच्या धोरणांमध्ये उल्लंघन, म्हणजेच मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये नियमांचे उल्लंघन करणे. यूट्यूब पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या नियमांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे बदल करण्यात येत आहे. यूट्यूब त्यांच्या पार्टनर प्रोग्राममध्ये म्हणजेच वाय पी पी म्हणजेच मास प्रोड्युसर, रॅपिड टी टी एस किंवा इनऑथेंटिकवर कडक कारवाई करण्यात येत आहे. म्हणजेच असे व्हिडिओ जे वारंवार वापरण्यात येत आहे किंवा त्याचा वापर जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे, असे व्हिडिओ जे ए आयद्वारे एडिटिंग करण्यात येत आहे किंवा ए आयद्वारे एखादा लेख वाचण्यात येत आहे किंवा थोडासा स्लाईड शो करून जे व्हिडिओ वारंवार वापरले जात आहेत आणि यूट्यूबवर अपलोड केले जात आहे किंवा त्या व्हिडिओमध्ये कोणतेही रिॲक्शन घेतली जात नाही आहे किंवा त्या व्हिडिओमध्ये कोणताही नवीन बदल न करता डायरेक्ट तोच व्हिडिओ वारंवार अपलोड करणे किंवा थोडासा नॉर्मल बदल करून जास्तीत जास्त साध्या पद्धतीने थोडासा नॉर्मल बदल करून ए आय पद्धतीने तुम्ही व्हिडिओ एडिट करत असाल तर ते व्हिडिओ मॉनिटायझेशनमधून हटवण्यात येणार आहे. आत्ता सध्या यूट्यूबला असे ओरिजिनल व्हिडिओ किंवा ओरिजिनल कंटेंट असणारे व्हिडिओ पाहिजे, ज्यामध्ये तुमच्या व्हिडिओमधून समोरच्याला फायदा होत असेल किंवा तुमची स्वतःच्या आवाजात किंवा तुम्ही स्वतः क्रिएटिव्ह असाल तर स्वतः एडिटिंग केलेले किंवा तुम्ही तुमच्या व्हिडिओमधून लोकांना खूप सारा फायदा होणारे व्हिडिओ असावेत. म्हणजेच तुमच्या व्हिडिओमध्ये ओरिजिनल कंटेंट असणं खूप महत्त्वाचं आहे किंवा कोणत्याही ए आय किंवा फेक ॲपमधून तुम्ही एडिटिंग केलेली नसावी किंवा कोणत्याही थर्ड पार्टीमधून तुम्ही तुमच्या व्हिडिओला आवाज दिलेला नसावा. आता तुम्हाला यूट्यूबवर काम करत असताना यूट्यूबच्या सर्व नियमांचे पालन करूनच व्हिडिओ बनवावा लागेल. या यूट्यूबचे जे काही नियम आहेत ते सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवून यूट्यूबचे व्हिडिओ तयार करावे लागतील. जर तुम्ही यूट्यूबच्या नियमांचे उल्लंघन केले असेल तर तुमचा चॅनल लगेच काढून टाकण्यात येईल. त्याचबरोबर तुमचा चॅनल चुकून जर हटवण्यात आला असेल तर तुम्ही यूट्यूबवर अपील करू शकता की आमचा चॅनल चुकून हटवला आहे किंवा काही कारणांमुळे हटवण्यात आलेला आहे, ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये सांगू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या यूट्यूबवर कॉपीराईट स्ट्रिक आली असेल तर ती स्ट्रिक कशामुळे आली आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि ती कॉपीराईट स्ट्रिक आल्यानंतर तुमचा चॅनल डिलीट होईल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही यूट्यूबच्या नियमांचे उल्लंघन करू नका. जे काही व्हिडिओ बनवायचे आहेत ते तुमच्या ओरिजिनल कंटेंटमध्ये बनवा, स्वतःच्या आवाजात बनवा, स्वतःच्या स्टाईलने बनवा. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर यूट्यूबचे जे काही नवीन नियम येत आहेत, नवीन अपडेट येत आहेत ते या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील.